हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण स्वाध्याय क्रमांक 5.2 पाहणार आहोत. याच्यातला पहिला प्रश्न आहे 12 1/16 चे दशमानात मूल्य काय आहे. मग याचं काढताना आपल्याला हे कसं लिहायचं लक्षात ठेवा. हे लिहिताना आपल्याला काय करायचं, हे 12 जे आहे ते वरी लिहायचे, हे 1 आहे जे खाली लिहायचे आणि कशाने भागायचे जे 16 इथे लिहायचे. ठीक आहे, एवढं कळालं असेल. ठीक आहे, हे 12 जे आहे बाजूला लिहिले ते वरी लिहायचे, जो वरचा 1 आहे तो इथे लिहायचा भागाकारला, भागाकार त्याला आपण भागाकार देणार आहे. आणि 16 कशाने भागाकार देणार आहे ते 16 इथे लिहायचे, खाली जे पण आहे. ओके, छेद म्हणजे भागाकार. ठीक आहे, आता आपल्याला 1ला भाग द्यायचा 16नं, तर आपल्याला भाग जात नाही म्हणून इथं 0 द्यायचा. ठीक आहे, आणि वजाबाकी केली, भाग जात नाही, याला भाग जाते का 1ला नाही, इथं पॉईंट घेऊ मग आपण आणि 0 घेऊ. पॉईंट घेऊन काय घेतला आपण, 0 घेतला. आता 16ला पण भाग जात नाही तर मग 0 घ्यायचा, इथं 0 घ्यायचा आणि हे 10 झाले. हा 0 घेतला कारण याच्या पुढे कोणतीच संख्या नाही, त्याच्यामुळे इथं मी एक 0 घेतला, इथं पॉईंट, इथं काय, इथं एकही संख्या नसल्यामुळे पॉईंट घेऊन 0 घेतला. जर एक्स्ट्राचा 0 घ्यायचा तर इथं आपल्याला पॉईंट द्यावा लागतो. त्याच्यानंतर आपण काय करूता, वजाबाकी करूता, 10 आले, अजून आपली संख्या 1 0 एक्स्ट्रा घ्यायचा. ठीक आहे, अजून 9 16 16 सखी 96, वजाबाकी केली 4 आले, 0 0 आपण घेऊ शकतो किती पण. ठीक आहे, 16 दोन्ही 32, उत्तर आला 8, आणि 16 पंचे 80, 16 दोन्ही 32 आणि 16 पंचे 80. आता हे शून्य तर आपण गुणा हे भागाकार केलेला आहे. ठीक आहे, फक्त सुरुवातीलाच कसं घ्यायचं ते लक्षात ठेवा. आणि आपलं उत्तर आलेलं आहे 12.0625. फक्त सुरुवातीला कसं घ्यायचं ते लक्षात ठेवा. अजून एक वेळेस सांगतो, इथे 1 आहे, इथे 12 आहे, सॉरी इथे 16 आहे आणि इथं 12 आहे. आता इथं पुढे एकही संख्या नसल्यामुळं, इथं पुढे एकही संख्या नसल्यामुळं मी इथं पॉईंट देऊन इथं 0 घेतला. फक्त एवढीच गोष्ट लक्षात ठेवा. आता 16नं 10ला भाग गेला, इथं 0 येईल, इथं 0 येईल. ठीक आहे, बाकीचं तुम्हाला सोपं जाईल. ठीक आहे, हे 10 आले. मग अजून एक <clears throat> 0 दिला, 16 सखी, इथं 16 सखी, इथं 96 आले, इथं 0 होते तर 0 आले, इथं 96 असले तर इथं 6 आले. मग आपण काय केलं, याला 4 आले, अजून याला भागाकार दिला, इथं 2 आले, इथं 8 आले, अजून एक 0 0 0 घेतच गेलो आपण जोपर्यंत आपल्याला उत्तर भेटलं नाही. 16 पंचे 80. अशा प्रकारे हा पहिला प्रश्न झालेला आहे. दुसरा प्रश्न पाहू.
आपला दुसरा प्रश्न असा आहे, 0.04 या संख्येला व्यवहारी अपूर्णांकात कसे लिहायचे? तर पाहून घ्या इकडं. ठीक आहे, पॉईंटच्या नंतर किती आकडे आहेत? 0.04. पॉईंटच्या नंतर किती आकडे आहेत? 2 आकडे आहेत. मग आपल्याला काय करावं लागेल, हे 0.04 लिहिले मी आणि पॉईंटच्या नंतर 2 आकडे आहेत तर खाली 1 लिहायचा आणि पॉईंटच्या नंतर 2 आकडे असल्यामुळे हे 2 आकडे 2 शून्य द्यायचे आणि मग इकडचं पॉईंट उडून जातो. पॉईंटच्या नंतर 2 जे आकडे होते त्याच्या जागी आपण काय केले, 2 0. समजा पॉईंटच्या खाली 3 आकडे असतील असं असेल आणि तर का कसं करायचं याला जर पॉईंट काढायचा असेल तर आपल्याला काय करायचं, इथं 1 लिहून 1 2 3 शून्य द्यायचे, कारण पॉईंटच्या नंतर 3 आकडे हा शून्य कटून जातो. समजा अशी संख्या आहे, ठीक आहे, पॉईंटच्या नंतर 2 आकडे आहेत तर हे पॉईंट काढायचं असेल आपल्याला पॉईंटच्या नंतर किती आकडे, 1 लिहून 2 शून्य द्यायचा, हा पॉईंट निघून जातो. तसंच इथं पॉईंटच्या नंतर 2 आकडे होते, मी खाली 1 लिहून तिथलं इथे खाली 2 0 लिहिले, इकडचे पॉईंट निघून गेले. मग आपलं उत्तर किती आलं, इकडच्या साईडला 0 असेल तर काहीही व्हॅल्यू नसते त्याची. मग काय उत्तर आलं आपलं, इकडच्या साईडचे 0 आपण घ्यायचे नाहीत, मग आपलं उत्तर आलं 4 भागिले 100. पण 4 भागिले 100ला जर तुम्ही पाहिलं, याला पण 4 भाग जातो, याला पण 4 भाग जातो. 4च्या पाड्यात 1 नंबरला आलं, याला 4 भाग दिला तर उत्तर आलं 25. मग आपलं उत्तर 1/25 उत्तर आहे, जे की पर्याय क्रमांक डी मध्ये आपल्याला भेटून जाईल. आपला तिसरा प्रश्न आपण लिहून ठेवलेला आहे. तर आपल्याला ही संख्या संक्षिप्त रूपात लिहायची. तर ही संख्या मी पहिले इथे लिहून घेतो, 19.01 आणि 57.03. आता जर तुम्ही ऑब्झर्व केलं, इथं पण पॉईंटच्या नंतर 2 आकडे आहेत, इथं पण पॉईंटच्या नंतर 2 आकडे. जर दोन्हीकडे दोन दोनच आकडे असतील तर आपल्याला पॉईंट लिहायची गरज नाही आहे. 19.01 आणि हे 57.03. पहिले तर मी काय केलं, पॉईंट संपवून टाकलं, पॉईंटला काढून टाकला, कारण पॉईंटच्या नंतर इकडे पण 2 आकडे आहेत, इकडे पण 2 आकडे आहेत. त्याच्यानंतर काय करायचं, जर तुम्ही एक प्रश्न व्यवस्थितपणे पाहिला असेल तर अतिशय सोपा प्रश्न आहे, नाही तर आपण काय करतो, कॅल्क्युलेशन करायला बघतो किंवा खूप मोठ्या मोठ्या संख्या आहे म्हणून आपण लिहितच नाही. तुम्ही एक जर प्रश्न नीट जर पाहिला असाल तर हे 19च्या पाड्यात 57 3 नंबरला आहे, आहे की नाही. मग तुम्ही याला जर 3 जर भागाकार दिला, सॉरी याला 3 19ला ह्या संख्येला 3 जर गुणलं तर ही संख्या भेटेल, म्हणजे 19,001 च्या पाड्यामध्ये हे कितव्या नंबरला येईल, तुम्हाला 3 नंबरला येईल. मग आपल्याला हे 1 नंबरला येईल आणि हे 3 नंबरला येईल, हे आपलं उत्तर असणार आहे, जे की पर्याय क्रमांक आपला ए असणार आहे. अतिशय सोपा, 1901च्या पाड्यात 5703 हे तिसऱ्या नंबरला येतात. चांगलं तुम्ही ऑब्झर्व केलं तर सहज उत्तर भेटेल. अशा प्रकारे तिसरा नंबर झाला. चौथा प्रश्नाला जाऊ.
आपला पुढचा चौथा प्रश्न असा आहे, 23 भागिले 1000. तुम्ही याला भागाकार देऊन पण करू शकता, पण भागाकार देण्यापेक्षा मला वाटते की तुम्ही याची एक जी आपली पद्धत आहे ती तशीच करावं आपण. ठीक आहे, भागाकार केलं तर कसं होणार, भागाकार केलं तरी उत्तर आपलं सोपंच येणार. 23 भागिले 1000, 1000चा पाढा तर सगळ्यांनाच माहिती आहे. इथं मग शून्य घेतला, इथं शून्य घेतला, हे 2 घेतले, त्याच्यानंतर इथं 3 घेतले, इथं पण शून्य घेतला, शून्य घेतला, त्याच्यानंतर इथं 23च आले. त्याच्यानंतर आज इथं काहीच उरलं नाही, इथं पॉईंट दिला आणि इथं शून्य दिला, मग अजून इथं शून्य आले, मग किती झाले 230. अजून एक शून्य घेतला, मग इथं 2000 येतात, इथं 2 येते, इथं 300, इथं शून्य दिला, एक शून्य आपण द्यायचा विसरलो होतो. ठीक आहे, आता एक शून्य, पहा 1 2 3 0 1 2 आणि पॉईंटच्या नंतर अजून आला. आता हे 3003 नंबरला आले, हे 2002 नंबरला, 3003 नंबरला. अशा प्रकारे आपलं उत्तर डायरेक्ट येऊन जाईल. किती येईल 0 पॉईंट. आता इकडे 2 0 लिहायची गरज नसते, पॉईंटच्या इकडे 0 असेल तर आपण एकच 0 लिहायचा. 0.023 हे उत्तर आपल्याला 0.023 पर्याय क्रमांक सी वर. आता आपल्याला जर हे करायची गरज नसते ॲक्च्युली, आपण कसं करू शकतो याला 23 भागिले 1000. आता खाली किती 0 आहेत, एक लिहिलेला आहे का पहिले पाहायचं, एक लिहिला असेल तरच करू शकतो. खाली 1 2 3 0 आहे, मग आपल्याला काय करायची, ही संख्या लिहायची 1 2 आणि इकडे काही संख्या नसेल तर शून्य लिहायचा, पॉईंट द्यायचा, शून्य द्यायचा. ठीक आहे, हे उत्तर डायरेक्ट येते, आपल्याला काहीही करायची गरज नाही. ठीक आहे, खाली 3 आहे ना, इकडून मोजायचे 1 2 3 नंतर आपला पॉईंट यायला पाहिजे, पण इकडे 1 2च संख्या आहे, तर मग आपण 1 0 घेतला, 1 2 0 घेऊन 0 पॉईंट दिला आणि पॉईंटच्या इकडे जर कोणती एखादी संख्या नसेल तर आपण काय करतो, शून्य लिहितो, म्हणजे आपलं उत्तर आपल्याला डायरेक्ट येईल. हे प्रश्न आपण 5.1 मध्ये चांगल्या डिटेलमध्ये समजून घेतलेले आहे. इथं समजत नसेल तर 5.1चा व्हिडिओ जाऊन पहा, तुम्हाला हे एकदम चांगल्या सोप्या पद्धतीने मी एक्सप्लेन केलेलं आहे. तर चौथ्या पाचव्या प्रश्नाकडे वळू. आपला पुढचा जो प्रश्न आहे 2.9/25 ही संख्या दशांशात कशी लिहा. ठीक आहे, याला दशांशात कसं लिहायचं, मग आपण काय करतो, हे आपण असं पण करू शकतो, हे 9 लिहिले, हे 25 इथे लिहिले आणि जे 2 आहेत ना, 2 भागाकाराच्या ठिकाणी लिहायचे. सोपं आहे. काय केलं, हे 2 मी भागाकाराच्या ठिकाणी लिहिले वरचे, हे 9 काय लिहिले, त्याला भागाकार करायचा. कशानं भागाकार करायचा, तर 25न भागाकार करायचा. सोपं आहे अतिशय. आता 25ला 9ला 25न भाग जात नाही. ठीक आहे, ठीक आहे, आपल्याला पुढची संख्या डायरेक्टच घ्यायची. इथे काही नसल्यामुळे आपण 0 पॉईंट देऊन आता इथं 0 घेऊ शकतो. आता 25ला 90न भाग दिला, आपल्याला माहिती आहे इथं 75 येतात. ओके, भागाकार येणं गरजेचं आहे. भागाकार नाही आला तर तुम्हाला भागाकार शिकावं लागणार आहे, त्याचा पण एक व्हिडिओ आहे आपला.
75 कितव्या नंबरला आले? 75 3 नंबरला आले. त्याच्यानंतर आपण अजून शून्य घेतला. जोपर्यंत हे उत्तर 0 0 येत नाही तोपर्यंत आपल्याला करत जायचं. आता पण 150 हे 25च्या पाड्यात 6 नंबरला येतात, म्हणून याचं उत्तर अतिशय सोपं आहे. ठीक आहे, की <clears throat> 2.36 याचं उत्तर असणार. तर 2.36 पर्याय क्रमांक सी मध्ये. काही नाही करायचं, पुन्हा लक्षात ठेवा. ठीक आहे, जो छेद आहे तो भागाकारला लिहायचं. इकडे जी पूर्णांकाची संख्या आहे, पूर्णांक कशाला भागायचं? 9ला भागायचं आणि याला आपल्याला सॉल्व्ह करायचं. आता इथं काहीच संख्या नसल्यामुळे इथं पॉईंट देऊन आपण एक शून्य घेऊ शकतो, वाढवू शकतो. ठीक आहे, आणि आपल्याला पुढं प्रोसेस करायची. आपला पुढचा प्रश्न आहे, याला अपूर्णांक पद्धतीमध्ये लिहायचं, म्हणजे छेद आणि अंशामध्ये लिहायचं आहे, म्हणजे अंशवरी छेद खाली. तर हे कोणतीही संख्या नाही, पण इथं आपल्याला सगळीकडे पॉईंट पॉईंट दिसतात. ठीक आहे, जर आपण <clears throat> ही संख्या जर घेतली, ठीक आहे, वजा 1.25 प्लस 4.75 वजा 3.80. आता प्रत्येकाचं आपल्याला काय करायचं, अपूर्णांकात लिहायचं आहे. आणि प्रत्येक संख्येच्या खाली काय आहे बरं, आपण असं पण करू शकतो की याचं पहिले बेरीज वजाबाकी करून घेऊ शकतो. हे काय केलं, वजाबाकी नंतर बेरीज नंतर वजाबाकी, आपण ह्याच क्रमानं जाऊ. 2.75 वजा 1.25 याची वजाबाकी केली, शून्य आला, इथं 5 आला, पॉईंटला पॉईंट 1, 2 मधून 1 गेला तर 1. मग 1.50ला आपण काय करू, नंतर बेरीज आहे तर बेरीज केली, ठीक आहे नाही. मग हे 5 आले, इथं 2 आले, इथं 6 आले पॉईंट. त्याच्यानंतर तिसरी संख्या आहे, तिला पण आपण काय करू, वजा करावं लागेल आपल्याला. म्हणजे 6.25 हे जे उत्तर आलेलं आहे त्याच्यातून ही संख्या वजा करायची. पहा, इथं पहिले वजाबाकी केली, हे बेरीज केली, नंतर इथं वजाबाकी करायला. तुम्ही जर अशा प्रकारे केलं, याला 12 4 आले, 2 पॉईंटला पॉईंट, म्हणजे आपलं उत्तर किती पाहिजे, 2.45. पण हे आपलं साधारण उत्तर आहे. पण आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला अपूर्णांकात लिहायचं आहे, अपूर्णांकात. मग आपण काय करतो, 2.45ला आपण काय करतो, पहा पॉईंटच्या नंतर 2 आकडे आहेत, है की नाही, पॉईंटच्या नंतर 2 आकडे आहेत. मग आपण 1 लिहून 2 शून्य द्यायचे, ठीक आहे, आणि इकडचा पॉईंट उडवून टाकायचा. आता 245ला 100नं भागायचं. जर 245ला आपण 100नं जर भागितलं इथं 200 येतील, इथं 2 येतील, उरले 45. आता आपल्याला पॉईंटमध्ये करायचं नाही उत्तर, कारण पॉईंटमध्ये पहिलंच आपण पॉईंटमधलं याच्यामध्ये केलेलं आहे. आता पुढे जाऊन संख्या एकही नाही आहे, मग आपलं काय होईल ना, हे 2 जशाला तसे येणार, बाकी किती आलेली ती लिहायची इथं 45, आणि कशानं भागितलं आपण 100नं भागितलं, हे की नाही. आता पहा एक गोष्ट लक्षात ठेवायची, याला पण 5नं भाग जातो, याला पण 5नं भाग जातो. मग याला 5नं दिलं तर उत्तर 9 येते, याला 5नं भाग दिलं तर उत्तर येते 20. दोघाला पण 5 5नं भाग जाते, म्हणजे उत्तर आपल्याला यायला पाहिजे 9/20. अजून दोघाला कोणत्या एका समान संख्येनं भाग जातो का नाही, ठीक आहे. तर मग हे 2/20 आपल्याला उत्तर यायला पाहिजे. इथं 2 9/20 आपल्याला उत्तर आहे पर्याय क्रमांक 1. चला आपला हा सातवा आणि शेवटचा प्रश्न स्वाध्याय क्रमांक 5.2 मध्ये. पहा याचा प्रत्येकाचा तुम्ही काय करू शकता, सेपरेट सेपरेट भागाकार करायचा आणि त्यांची बेरीज करायची, किंवा ह्याला आपण छेद समान करून पण करू शकतो, म्हणजे भागाकार एकच वेळेस करावा लागणार आहे. कसं पण करा, उत्तर सोपं आहे. असं जरी केलं तर चालते. याला इथं काहीच नसल्यामुळे शून्य घेतला, इथं शून्य घेतला, ठीक आहे, उत्तर 1 आलं. मग ते इथं काही नसल्यामुळे इथं पॉईंट घेऊन इथं शून्य घेतला, आहे की नाही. मग इथं 10 आले, 2च्या पाड्यात 10 5 नंबरला येते, ठीक आहे, याचा शून्य, म्हणजे याचं जे उत्तर आलेलं आहे ते 0.5 आलेलं आहे. तसंच आपण 3ला 8नं भागाकार दिला, इथं शून्य लिहू, तिथे शून्य लिहू, ठीक आहे. भागाकार येणं गरजेचं आहे, भागाकार येत नसेल तर तुम्हाला त्याची थोडी प्रॅक्टिस करावं लागणार. त्याच्यानंतर आपल्याला इथं काही नसल्यामुळे इथं पॉईंट देऊन आपण इथं शून्य घेतला. 8 त्रिक 24, इथं 3 आलेले, याचं 6 आलेले, अजून शून्य घेतला. 8 7 56, 4 उरले आणि 8 पंचे 40. पहा इथं शून्य आला म्हणजे हे याचं उत्तर झालं. मग याचं उत्तर किती झालेलं आहे आपलं 0.3. छोटे छोटे भागाकार होते त्याच्यामुळे आपण केले, किंवा तुम्ही छेद समान करून पण करू शकता. याचा पण 16 करायचा, याचा पण छेद समान करायचा, मग आपण एकदाच भागाकार देऊ शकतो तसं पण. आता हे 7 आहे इथं, आता इथं 16नं भागाकार दिलं, इथं काही नसल्यामुळे इथं शून्य घ्यायचा, इथं पण शून्य घ्यायचा, 7 आले. आता इथं काही नसल्यामुळं आता पॉईंट घेऊन आपण शून्य घेतो. 16 सखी 64, 16 चौक 64, सॉरी किती आले आपले इथं 6 आले, 0, 16 त्रिक 48, 12 आले. त्याच्यानंतर 16 85, 16 सखी 96, 16 7 12 दरशे 8 उरले, 16 पंचे 80. याचं उत्तर किती आलं आपल्याला 0.4375. आता आपल्याला तिन्ही संख्याची बेरीज करायची, 1 2 3. मग आपण काय करतो इथे आपण बेरीज करतो.
इथे बेरीज करू का? ठीक आहे. पॉईंटला पॉईंट, 3 7 5, शून्यला शून्य, पॉईंटला पॉईंट, शून्यला शून्य, 4 3 7 5. आता याची बेरीज केली तर 5 आलं, 2 आला, हातचाला 1, 10 आणि 1 11, हातचाला 1. किती उत्तर आलं? 5 6 7 8, 8 आणि 5 13, हातचाला 1 आणि इथं 1, पॉईंटला पॉईंट, म्हणजे आपलं उत्तर आलं 1.3125, जे की पर्याय क्रमांक के मध्ये आपल्याला उत्तर भेटेल. याचं जर उत्तर तुम्हाला असं जास्त भागाकार करायचे नसतील आणि थोडं लवकर करायचं असेल तर आपण दुसऱ्या पद्धतीनं पण याला करू शकतो. ही दुसरी पद्धत म्हणजे आपण छेद समान करायचा. काय करायचा? छेद समान, म्हणजे 1/2 प्लस 3/8 प्लस 7/16. आता सगळ्याचा छेद 16 होऊ शकतो, तर मी याला 8 न गुणलं, याला किती न गुणावं लागेल? 2 न गुणावं लागेल. याचा छेद म्हणजे अंशाला जर छेदाला जर 2 न गुणलं तर अंशाला पण 2 न गुणावं लागेल. मग हे 8/16 प्लस 6/16 प्लस 7/16. मग काय करायचं? सगळ्यांचा छेद समान झाला, मग बेरीज करायची 8 प्लस 6 प्लस 7 छेद 16. मग 14, 14मध्ये 7 मिळवले 21 छेद 16. आता आपल्याला याला भागाकार द्यायचा. 21 छेद 16, 16 1 16, उरले 5. इथं काहीच नसल्यामुळे आपण एक शून्य घेतला, पॉईंट देऊन शून्य घेतला. 16 त्रिक 48, 2 उरले, 16 1 16, उरले 4, शून्य घ्या, 16 दोन्ही 32, उरले 8, अजून शून्य घ्यायचा जोपर्यंत शून्य येत नाही खाली. आता शून्य आलेला आहे आणि आपलं उत्तर काय आलेलं आहे, जे की पर्याय क्रमांक ए आहे. ठीक आहे, अशा प्रकारे आपला व्हिडिओ स्वाध्याय क्रमांक 5.2 झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.